नमस्कार, मी Dr. Anuja Mhatre Jathar, Your Wellbeing Doctor या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण टॉपिक घेणार आहोत Tennis elbow. आपलेच एक व्ह्युअर आहेत दीपाली नारकर, त्यांनी मला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं कमेंट करून की तुम्ही हा विषय नक्की कव्हर करतो आहे. तुम्हालाही अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर जर Exercises जाणून घ्यायचे असतील तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत की Tennis elbow म्हणजे काय आणि त्याची लक्षणं काय असतात ती आपण जाणून घेऊया. अगदी सुरुवातीला आपल्याला एल्बोच्या या भागामध्ये दुखायला सुरुवात होतं. म्हणजे ती दुखणं एकदम थोडं थोडं असतं, एक थोडंसं काहीतरी उचलायचं झालं, एक छोटी वस्तूसुद्धा, तरी आपल्याला ते डिफिकल्ट होते, म्हणजे ही ग्रीप करून उचलणं आपल्याला डिफिकल्ट पडतं. त्याच्यानंतर हळूहळू दुखणं वाढत जातं आणि खालपर्यंत हातामध्ये ते दुखणं पसरू शकतं. कधी कधी तीव्रता वरच्या भागात पण या मसल्सला टाईट होतात आणि ही तीव्रता जाणवू शकते. तर ही काही छोटी लक्षणं झाली टेनिस एल्बोची. पण आता आपल्याला माहीत असलं पाहिजे की त्याची कारणं काय आहेत, कारण का जर तुम्हाला कारणं माहिती असली तरच तुम्ही त्याच्यावर प्रभावी उपचार करू शकता. कारण का Tennis elbow ही अशी गोष्ट नाही आहे की तुम्हाला काही लागल्यावर ते होतंय. Tennis elbow हे मायक्रो ट्रॉमामुळे होतं, म्हणजे एकच कृती चुकीच्या पद्धतीने सतत तुम्ही करत राहताय. आपल्याला ना दैनंदिन जीवनामध्ये कळत नाही की आपण एखादी कृती चुकीची करतोय किंवा चुकीच्या पद्धतीने करतोय, पण जर ती तुम्ही तशीच करत राहिला तर हळूहळू हळू इकडे प्रेशर येतं आणि इकडे पूर्ण सूज येऊन जाते आणि तेच टेनिस एल्बोमध्ये त्याचं रूपांतर होतं. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे स्त्रिया जेव्हा जेवण करतात तेव्हा ही कृती खूप जास्त करतात, तर रिस्टची मुवमेंट होते बघा. टेनिस एल्बोमध्ये काय होतं की हे जे स्नायू आहेत रिस्टचे ते इथून सुरुवात होतात आणि ही रिस्टची मुवमेंट जास्त झाल्यामुळे पूर्ण प्रेशर इकडे येतं आणि इकडे आतमध्ये इन्फ्लमेशन होतं, म्हणजे सूज येते. जेव्हा आपण खूप जास्त जेवण करतोय, खूप जास्त लोकांसाठी कधी कधी जेवण करतोय, खूप काळासाठी जर ही मुवमेंट सतत होत राहिली तर इथे प्रेशर येतं, इथे प्रेशर येतं आणि इथे या तीन पॉइंटवर खूप प्रेशर येतं आणि हे Tennis elbow होण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे ग्रॉसरी शॉपिंग होते त्याच्या बॅगा इकडे या पॉइंटला असे कॅरी करतात आणि खूप मैलोन मैल चालतात सुद्धा वेगवेगळी शॉपिंग करण्यासाठी. सो ही बॅग या इकडे कॅरी केल्यामुळे सुद्धा तुम्हाला हळूहळू इथे प्रेशर येऊन Tennis elbow होऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणी जर कम्प्युटर जास्त वापरत असेल, कीबोर्ड वापरत असेल आणि ही मुवमेंट अशी ठेवत असतील कंटिन्युअसली, तर ह्या एक्सटेन्शनमुळे सुद्धा कंटिन्युअसली ह्या भागावर प्रेशर येतं आणि त्यानेही Tennis elbow होऊ शकतो.
जर कोणी जिममध्ये जात असेल आणि इम्प्रॉपर लिफ्टिंग करत असेल तर त्यानेही Tennis elbow होतो. हल्ली खूप जास्त लोक असे असे मोबाईल वापरतात. सो ही ॲक्टिव्हिटी कंटिन्युअस केल्यामुळे थंबची ॲक्टिव्हिटी कंटिन्युअस होते. इथे पूर्ण मोबाईलचं प्रेशर येतं, कारण का मोबाईल हल्ली मोठे मोठे असतात, छोटा फोन कोणी वापरतच नाही. सो त्या पूर्ण कारणामुळे हे मसल ओव्हर ॲक्टिव्ह होतात. तर हळूहळू मायक्रोट्रॉमा होऊन इथे सगळं प्रेशर आल्यामुळेही Tennis elbow होऊ शकतो. जनरली बायका खूप चपात्या करतात, तर त्याच्यामध्ये ही कंटिन्युअसली मुवमेंट होते चपात्या करताना. तर कंटिन्युअसली मुवमेंट जर रिस्ट एक्सटेन्शनमध्ये म्हणजे ह्यामध्ये जात असेल तरही Tennis elbow होऊ शकतो. तुम्हाला एक छोटीशी टेस्ट सांगणार आहे, तुम्ही घरच्या घरी करून बघू शकता, तुम्हाला समजेल की तुम्हाला Tennis elbow आहे की नाही आहे. जर तुम्हाला इथे Pain असेल तर हां, असा हात ठेवायचा, ओके, आपल्या दुसऱ्या हाताने प्रेशर द्यायचा आणि हात वर घेण्याचा प्रयत्न करायचा, ठीक आहे. जर ही ॲक्टिव्हिटी करताना, मुवमेंट करताना जर तुम्हाला या भागामध्ये जर Pain जाणवलं तर तुमची टेनिस एल्बोची टेस्ट पॉझिटिव्ह आहे, तर आपल्याला पुढचे उपचार करायचे आहेत. आता आपण उपचार बघूया की आपण काय उपचार करू शकतो. जर कुणाला नुकतंच दुखणं सुरू झालेलं असेल आणि जर दुखण्याची जी तीव्रता आहे ती कमी असेल तर तुम्ही Exercises करू शकता, जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण त्या व्यतिरिक्त आपल्याला ह्या भागाला आराम देणं गरजेचं आहे. जर तुम्ही बाकीचे एक्सरसाइज करताय ॲक्टिव्ह, पण जी दुखण्याची ॲक्टिव्हिटी आहे ज्यामुळे दुखणं होतंय ती जर ॲक्टिव्हिटी तुम्ही कंटिन्यू करत राहिली तर त्याच्यावर परत ते मायक्रोट्रॉमा होऊन प्रेशर येतच राहणार आणि मग Tennis elbow बरा व्हायला बराच काळ घेईल. तर ह्याच्यामध्ये आराम देणं हेही खूप गरजेचं आहे. जी मी तुम्हाला आधी सगळी जी कारणं सांगितलेली आहेत त्याच्यापैकी आपल्याला नक्की कुठल्या कारणामुळे होऊ शकतं ते कारण शोधा आणि ती तुमची ॲक्टिव्हिटी, ती कृती बंद करा थोड्या दिवसांसाठी आणि हे Exercises आणि रेस्ट करा. आयसिंग करायचं आपल्याला दिवसातून 3दा, एक 5 ते 7 मिनिट बर्फाचा शेक इकडे घ्यायचा आहे टेनिस एल्बोसाठी. ह्या व्यतिरिक्त अल्ट्रासाउंड, त्याच्यानंतर लेझर, असे वेगवेगळे इलेक्ट्रिक स्टिम्युलेशन्स आहेत, रेडिएशन्स आहेत, तेही आपण सबक्यूट किंवा chronic stages of tennis elbows असतात, म्हणजे कितीही एक्सरसाइज करून दुखणं कमीच होत नाही आणि दुखण्याची तीव्रता वाढते, तर तुम्हाला हे फिजिओथेरपी मोडॅलिटी घेणं गरजेचं आहे, तर तेही तुम्ही कंटिन्यू करू शकता. त्याचबरोबर फिजिओथेरपीमध्ये मॅन्युअल मोबिलायझेशन पण करतात, तेही तुम्ही करून घेऊ शकता. हे जर जनरली तुमची तीव्रता जास्त असेल तर, पण जर नुकतीच सुरुवात असेल तर मी तुम्हाला काही एक्सरसाइज सांगणार आहे, ते आपण करायचे आहेत. याच्याबरोबरच आपल्याला आहारामध्ये सुद्धा थोडेसे बदल करावे लागतील. अँटी इन्फ्लमेटरी गोष्टी असतात जसं की हळद.
हळदीचा वापर आपण आपल्या आहारात वाढवायला पाहिजे. एक झोपताना एक ग्लासभर दुधामध्ये हळद टाकून घ्यायची, जी खूप गुणकारी आहे, अँटी इन्फ्लमेटरीसाठी खूप जास्त मदत करते. तर तुम्ही हे सुरुवात करा. आता पहिला एक्सरसाइज आहे, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला या मनगटाची मुवमेंट करायची आहे. पूर्ण मनगट खाली घ्यायचं आहे आणि वर घ्यायचं आहे, जेवढं होईल तेवढं पूर्ण खाली घ्यायचं आहे आणि वर घ्यायचं आहे. हे आपल्याला 10 वेळासाठी करायचं आहे. हा आपला पहिला एक्सरसाइज आहे.
आता पुढचा एक्सरसाइज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हात असा सरळ ठेवायचा आहे, दुसऱ्या हाताने पूर्ण स्ट्रेच करायचा आहे, 20 सेकंड होल्ड करायचं आहे आणि 3 रेपिटेशन करायचे. तिकडे पूर्ण स्ट्रेच तुम्हाला जाणवला पाहिजे.
तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला हात असा सरळ ठेवायचा आहे, पूर्ण हात सरळ करायचा आहे, मध्ये करायचा आहे, परत सरळ करायचं आहे, मध्ये करायचं आहे. हे आपल्याला 10 वेळासाठी करायचं आहे.
आता
पुढच्या एक्सरसाइज जेव्हा तुम्हाला हळूहळू टेनिस एल्बोचं दुखणं कमी होईल आणि आता आपल्याला वजन उचलायला सुरुवात करायचं आहे, त्यावेळेला एक अर्धा लिटरची तुम्ही बॉटलने चालू करू शकता, डंबेल्स घेण्याची गरज नाही आहे. घरात एक अर्ध्या लिटरची पाण्याने भरलेली बॉटल असते, ती तुम्हाला अशी पकडायची आहे. दुसरा हात इकडे ठेवायचा आहे आणि हळूहळू खाली आणि वर, खाली आणि वर, असं आपल्याला 10 वेळा करायचं आहे. एक्सरसाइज ज्याच्यामध्ये पाण्याने भरलेली अर्धा लिटरची बॉटल घ्यायची आहे, हात असा ठेवायचा आहे, वर आणि खाली. हा एक्सरसाइज तुम्ही उभं राहूनही करू शकता आणि बसूनही करू शकता. तुम्हाला 10 वेळासाठी करायचा आहे. हे करताना नेहमी लक्षात ठेवायचं की तुमचा थंब वर असला पाहिजे, ठीक आहे, असा, हा, आणि मग पकडायचा आहे, कारण त्यामुळे ग्रीप सुधारणं खूप गरजेचं आहे. शेवटचे 2 एक्सरसाइज जे मी बॉटलने सांगितलेले आहे, ते तुमचं टेनिस एल्बोचं दुखणं थोडं कमी झालं त्याच्यानंतर तुम्हाला स्ट्रेंथनिंगसाठी सुरुवात करायची आहे. तुम्ही पहिल्याच दिवशी बॉटलने घेऊन एक्सरसाइज करायला सुरुवात केली तर दुखणं वाढू शकतं. सो पहिले 3 Exercises तुम्हाला पहिल्या दिवशी करायचे आहेत आणि शेवटचे 2 तुम्हाला नंतर ॲड करायचे आहेत.
तर मी सांगितलेले जे उपचार आहेत, जसं की सगळ्यात पहिलं आराम, त्याच्यानंतर बर्फाचा शेक, जर गरज लागली तर अल्ट्रासाउंड किंवा लेझर असे रेडिएशन्स आपण घेऊ शकता आणि Exercises, त्याचबरोबर आहारामध्ये केलेला बदल, हे सगळं एकत्रितपणे केलं तर Tennis elbow नक्कीच बरा होण्याला मदत होईल.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला असे नवनवीन हेल्थ रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.